या ठिकाणी आपल्यासोबत रोहित दादा रोहित दादा पवार आहेत. दादा, आजची आजची जी सभा झाली या ठिकाणी महाविकास आघाडी आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्या संबंधित, कसं वाटतं वातावरण आणि काय काय वाटतं लोक करमाळा तालुक्यातल्या नागरिकांविषयी?
या देशामध्ये जसं तुमच्या चॅनलचं नाव संघर्ष न्यूज आहे, सामान्य लोक आज या देशामध्ये संघर्ष करत आहेत. शेतकऱ्याच्या अडचणी सुटत नाहीत, युवांच्या नाहीत, बेरोजगारांच्या नाहीत, विद्यार्थ्यांच्या नाहीत, माता भगिनींच्या नाहीत. आणि मग लोक आता म्हणतायत की फक्त एका नेत्याला पद प्रधानमंत्री बनवण्यासाठी आम्ही आमचं बहुमूल्य मत वाटायचं, द्यायचं आणि नंतर कोणाचा विकास होतोय तर फक्त ठराविक मोठ्या मोठ्या व्यावसायिकांचा, हे आम्हाला काही पटत नाही असं लोकांनी ठरवलेलं आहे. आणि लोकांनी आता निर्णय घेतलेला आहे की भाजपला हद्दपार करायचं आणि भाजपबरोबर जे कुठले पक्ष गेलेत त्यांच्या विरोधात आज अख्ख्या महाराष्ट्र देशात वातावरण आहे. आणि आज आपण जिथं आहोत माढ्यात, तिथं तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह चांगलं चालणार आहे आणि तिथून अडीच ते तीन लाखाली माढ्यातून सीट आपल्या महाविकास आघाडीचं राष्ट्रवादी शरदचंद्र पवारचं हे निवडून येणार म्हणजे येणार.
एक मिनटं, निंबाळकर साहेबांसोबत आता सध्या खासदार जे आहेत त्यांच्यासोबत बागलगट, जगताप गट आणि इथले आमदार जे संजय मामा शिंदे हे आहेत आणि आपल्यासोबत या, या ठिकाणी नारायणआबा पाटील आहेत. कित कितपत लीड मिळेल असं वाटतं?
तुम्ही एक एक मोठा घटक विसरला, इथली सामान्य जनता आणि कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत. नेते काही करत नसतात, ज्यांची ज्यांची तुम्ही नावं घेतली त्यांच्याबद्दल मी आज काही बोलणार नाही, पण लोकांनी निर्णय घेतला की तुतारी इथं वाजवायची आणि लोक जेव्हा इलेक्शन ताब्यात घेतात तेव्हा नेत्याचं काही चालत नाही.
शेवटचा प्रश्न, खासदार निंबाळकर यांची या ठिकाणी सभा झाली त्यावेळेस त्यांनी सांगितले की मोहिते पाटलांची जहागिरी गेली पण फुगिरी गेलेली नाही आणि त्यांच्यावर एकतीस गुन्हे दाखल आहेत, याविषयी काय सांगा?
ते काही बोलले तरी जेव्हा भाजपला इथं संधी दिली गेली होती, भाजपने काय केलं? कांद्याचे भाव पडले त्यासाठी काय केलं? आज सुद्धा निर्णय गुजरातसाठी घेतला, मग महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला काय घोडाचं घोडं मारलंय? त्यानंतर तुम्ही ऊसाच्या बाबतीत योग्य निर्णय घेत नाहीत, पाण्याचं नियोजन नीट करत नाहीत, लाईटचं नियोजन इथं खराब आहेत, त्याच्याचबरोबर इथं शिक्षणाचे अनेक प्रश्न आहेत. तुम्ही इथं एम आय डी सी आणत नाही, एम आय डी सी जे आलं तर काँग्रेस आणि पवारसाहेबांच्या काळामध्ये आलेलं आहे. त्यामुळे मग भाजपने असं काय वेगळं केलेलं इथं आहे? आणि मग शेतकरी आज अडचणीत आहे, युवा अडचणीत आहे, त्यांना हाताला काम नाही, तुम्ही भाव पाडता, भाव पडल्यामुळे शेतकरी अडचणीत येतो आणि मग अशा परिस्थितीमध्ये कोणाचं भलं होतं तर नेत्यांचं भलं होतं. लोकांनी ठरवलं नेत्यांपेक्षा आता निर्णय घ्यायचा आणि भाजपच्या विरोधात जायचं.
धन्यवाद दादा. तर या ठिकाणी हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहितदादा पवार. त्यांनी त्यांची प्रतिक्रिया देताना सांगितलेलं आहे की जरी नेते लोक खासदार निंबाळकर यांच्यासोबत असले तरी सामान्य जनता ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटासोबत आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मताधिक्याने धैर्यशील मोहिते पाटीलच या ठिकाणी निवडून येतील. आणि आपण नेमकं क- खासदारांनी या मतदारसंघामध्ये कोणतं विकास काम केलेलं आहे हे सुद्धा त्यांनी स्पष्ट करावं अशा प्रकारचंही आव्हान त्यांनी यावेळेस या ठिकाणी केलेलं आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन प्रफुल्ल दामोरे दरेसह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.